नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. लैंगिक अत्याचाराच्या संदर्भामध्ये संपूर्ण महाराष्ट्र या संदर्भामध्ये त्रस्त आहे. अनेक लोकांनी लहान मुलं असेल त्यांच्यावर लैंगिक अत्याचार केला. या संदर्भामध्ये तुम्ही बघू शकता की देवपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी एक फिर्याद दाखल करण्यासाठी काही महिला आले आहेत. आपण नेमकं प्रकरण काय आहे हे जाणून घेऊया. ताई, काय सांगणार, आपण कुठे राहतात?
आम्ही देवपूर इटाभट्टी नूरनगर मध्ये तिथं राहता. तिथं होते आम्ही, बसेल होतो, आम्हाला काहीच माहिती नाही होतं. या पोराने त्याला असं असं केलं, दुसरा मुलगा आला सांगत, तेव्हा आम्ही गेलो. मी गेले लगेच त्यांनी मला सुद्धा मारलं. दुसऱ्या माझ्या मुलाला मला मारताना बघितलं, लगेच तो सुद्धा आला तर त्याला सुद्धा त्यांनी मारलं. अजून त्याच्या घरचे घरापर्यंत आले मारायला.
या ठिकाणी मारण्यात आलं काही व्यक्तीकडनं. नेमकं प्रकरण काय आपण हे जाणून घेऊया. अरे काय सांगणार, आज आपण या ठिकाणी अ, श- देवपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी आले, काय घटना झाली, काय सांगणार?
म्हणजे दहा वर्षाचा मुलगा आपले महादेव मंदिर पाशी खेळत होता, त्याच्यासोबत मोमेडन पोरांनी असं असं केलं, मध्ये घेऊन गेला, त्याच्यासोबत शारीरिक संबंध केले, संबंध बनावायची कोशिश केली, केली नाही, केलेलीच आहे त्याच्यासोबत. त्याला त्याचं तोंड दाबलं गेलेलं आहे. आम्ही ना पोलिसांना त्यांना फिर्याद केली आहे, आरोपी बी मध्ये आहे, त्याचे केस चालू आहे.
नाही, किती वर्षाची घटना आहे?
ही दोन अडीच वाजेची घटना आहे.
दोन वर्ष.
हा, दोन अडीच.
तुम्ही या संदर्भात पोलीस प्रशासनाला हे केलं का?
हो, सांगितलं गेलेलं आहे, टाइम टेबल सगळं सांगितलं गेलं आहे पोलिसांना.
हं.
सोबत पोलिसांनी ऑप्शन बी घेतलेला गेलेला आहे.
हं.
हा, त्याच्यावर चालू आहे केस.
आरोपी आता सध्या कुठे आहे?
आरोपी अटक झालेला आहे.
अटक झाली.
हो हो.
आणि अ, हे तुम्हाला कधी कळालं?
आरोपीच
नाही, ही घटना झाली कधी कळालं?
आम्हाला दोन घरी आम्हाला कॉल आलेला आहे. कॉल आला घरून माझ्या सासूचा, बा असं असं झालं. आम्ही लगेच तिथे आलो, लगेच मग मुला एकदम हालत बेकार होती मग मुलाची. दहा वर्षाचाच मुलगा आहे माझ्या आला, दहा वर्षाचा माझा मुलगा आहे.
किती वर्षाचा मग? दहा वर्षाचा.
बाकी या अजून मुलगी बी आहे दुसऱ्याची आहे, आमच्या समाजाची, आमचा गरीब समाज आहे, मातंग समाज आहे, मांगारोटी समाज, हे मुलांसोबत बी घटना झालेली आहे ती. आणि हे गरीब समाज आहे, हे आवाज उचलता नाही, जे आमच्या सोबत झाले आज काल उठून कोणाच्या लेकी बिटी सोबत नाही. मला स्वतःला तीन मुली आहेत, एक मुलगा तीन मुली आहेत. असं नाही आरोपी मोमिने नाही, मुसलमान आहे, एकच गल्लीत मागे राहतो.
कोण आहे तो व्यक्ती? आरोपी कुठे राहतो? हं. हं.
हा,
आणि ही घटना आता थोड्या वेळापूर्वी झाली, पोलिसांनी त्यांना अटक दिली. तुम्ही बघू शकता, लैंगिक अत्याचाराच्या संदर्भामध्ये आज देवपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी एक गुन्हा दाखल करण्यात आलाय.
हा, केलेली आहे अटक.
अ, किती वर्षाचा मुलगा असेल तो?
दहा वर्षाचा मुलगा.
दहा वर्षाचा एक लहान मुलगा आहे, त्याच्याशी लैंगिक सं-, अ, संबंध करण्याचा देखील त्यांच्या आई वडिलांचा असा आरोप आहे. या ठिकाणी संपूर्ण, अ, या ठिकाणी त्याचे आजी वगैरे त्यांना देखील मारहाण करण्यात आले आणि देवपूर पोलीस स्टेशनमध्ये तात्काळ आरोपीला अटक करून त्याच्यावर गुन्हा देखील दाखल करण्याची प्रतिक्रिया आज सुरू आहे आणि या ठिकाणी पोलिसांनी तात्काळ ही कारवाई करून संबंधित आरोपीला गजाआड केलंय. कॅमेरामॅन न्यूज दररोज आणि पवार, डी चोवीस तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.